सकाळी 6:30 वाजलेत आणि अजूनही कोकणकड्यावर कोणीच नाही. ज्याच्यासाठी हा अट्टहास केला होता तीच ही गायवाटीची तटबंदी. नमस्कार, आज आपण बेटाची नळी करणार आहे. आपल्यासोबत आहे विठ्ठल भाऊ आणि ऋषभ महाजन. विठ्ठल भारमल आम्हाला भास्करराव यांनी विठ्ठल भारमल यांना सांगितलं होतं, वाडेकर सरांनी आम्हाला सांगितलं त्यांना घेऊन जा. आणि आपल्या समोर जी दिसते एक्झॅक्ट ही आहे बेटाची नळी. याच्या थोडासा लेफ्टला आलात ही आहे अहो बैलघाट. संध्याकाळी 6 वाजलेत जवळजवळ, अंधार पडणार आहे पण ठीक आहे, करूयात. आणि मागच्या साईडला हा दिसतोय तुम्हाला तो कलाडगड. एक जंगलाचा पॅच संपलाय, आता दुसरं जंगल. असंच आहे 2 तास, नवीन काहीच नाही. आपण नळीच्या वरच्या टोकाला आलो आहे. एक्झॅक्ट माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर ती माकडनाळ आहे आणि तो शेंडी सोळका तुम्हाला क्लिअर दिसत असेल. आणि माझ्या जस्ट खाली म्हणजे ही साईड जी आहे ही बघू शकता, ही नळीची वाट आहे. आणि नळीच्या वाटेच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला येते बेटाची नळी. बेटाची नळी बेटाच्या वाडीतून येते आणि ही नळीची वाट थितबी गावाकडे उतरते खाली. आता इथून आपल्याला वर जायचं आहे नळीच्या वाटेनं सेम, इथून डायरेक्ट आपण कोकण कड्यावर पोहोचणार. माझ्यासोबत आहे विठ्ठल भारमल, पाचनाई गावातले. आम्हाला बेटाची नळी ज्यांनी पार करून दिली. तर विठ्ठल भारमल यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर इथं खाली मी नंबर देतो आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि पाचनाईपासून किंवा हरिश्चंद्रगडाच्या कुठल्याही 25 वाटा तुम्हाला करायच्या असतील तर यांच्याशी संपर्क साधा.
तशा.
हा.
हा, पांढर. म्हणजे आता फिरव. थांब, एवढीच वर ताड करून. हा, टाक. अशी बात कशी आली. आला ठेव. हा, लाव पाणी. हा, तुझ्या मनानं काय तुला लागेल तेवढं लाव. लय.
सकाळी जवळजवळ 6:30 वाजलेत आणि काल आम्ही कोकणकड्यावर आम्हाला पोचायला एक 7:30 वाजले होते. एक दीड तासानंतर आम्ही पूर्ण बेटाची नळी चढली आणि कोकणकड्यावर आम्ही ह्या मार्गाने आलो. तुम्हाला मार्ग दाखवतो. ही नळीची वाट आणि याच्या एक्झॅक्ट पलीकडे बेटाची नळी. ती चढून कोकणकड्यावर असं इकडून इथून आम्ही इथे कॅम्पिंग लावतो. कॅम्पिंग केली आहे. सकाळी 6:30 वाजलेत आणि अजूनही कोकणकड्यावर कोणीच नाही. आज तर रविवारचा दिवस आहे, तरी पण kokankada मोकळा आहे. असा दुर्मिळ योग कधी भेटेल का? आम्ही मस्तपैकी आता फोटो वगैरे काढलेत आणि आता आम्ही थोड्या वेळात निघतोय, कारण आमचा प्लॅन आहे की आम्हाला एक तासात, 1 किंवा 1.5 तासामध्ये गायवाट पूर्ण उतरायची आहे आणि गायवाट उतरून आम्हाला परत पाचनाई गावात जायचं आहे आणि तिथून परत पुणे. कोकणकड्याचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. अशक्य सुंदर kokankada. आपण आता उतराई चालू केली आहे कोकणकड्यावरनं गायवाटेकडे जाण्याकरता. आज मंदिराकडे न जाता अरे डाव्या साईडनं आपण त्या धबधब्याच्या बाजूला निघणार आहे. गायवाट ही मोस्टली जनावरांच्या वापरण्याकरता असलेली वाट आहे, कारण तिथं पाणी वगैरे असल्यामुळं जनावरं तिथं चरायला घेऊन येतात गावातली लोकं. त्याच्यामुळे त्या वाटेचं नाव गायवाट. ही हरिश्चंद्रगडाची आमची 13वी वाट. अजूनही 12 राहिल्यात. आत्ता पलीकडच्या डोंगरामागून सूर्य वर येतोय आणि तो बालेकिल्ला, बालेकिल्ल्याच्या एक्झॅक्ट मागून सूर्य वर येतोय. इकडे ह्या हाताला तारामती. तुझी कशी तता होती?
आपण गायवाटेचा पहिला टप्पा, जो उताराचा मेन टप्पा आहे, तो क्रॉस केला आहे. आता वाजले 7 वाजून 20 मिनटं. 20 मिनटामध्ये आपण तो टप्पा पार केला आहे. आणि माझ्यासमोर जी वाट जाते तिथून पलीकडून ती कपारीची वाट आहे. आता आपण मंगळगंगेच्या प्रवाहात आहे. हीच ती नदी जी केदारेश्वराच्या इथून चालू होते. एका ठिकाणाखाली इथं मंगळगंगेचा प्रवाह क्रॉस करायचा, नदी ओलांडायची आणि परत वर चढायचा. आपण आता ऑलमोस्ट निम्मा मार्ग कव्हर केला असेल. विठोबा, निम्मा झाला ना? आणि समोर जी दिसतीये ती देवाची वाट. ही रेलिंग दिसत असेल तुम्हाला, देवाची वाट नाही तर कपारीची वाट, नॉर्मल वाट ज्याला म्हणतात. आता आम्ही हे सगळं जंगल असं उतरत उतरत आलोय, अर्धा तास झाला. आता अजून सरळ जायचं आहे पठारावरून. आणि खाली जे गाव दिसत असेल ते पाचनाई गाव, ज्याच्यासाठी हा अट्टहास केला होता तीच ही गायवाटीची तटबंदी. ही तटबंदी एकदम साध्या स्वरूपातली आहे, दगड रचून बनवलेली तटबंदी आहे. आणि इथं शक्यतो बुरुज असावा, कारण बुरुजाचे गोल दगड आहेत इथं. आता इथं गाय वाटेवर येणारी माणसं राहण्याकरता येत होती, इथं राहत होतं कोणी, की इथं तटबंदी होती, हे सांगणं तसं मुश्किल आहे. ती नैसर्गिक गुहा, थोडीशी नाही, नैसर्गिकच गुहा आहे. <laughs> काय मी फुल टाईम ब्लॉगर नाही ना, त्यामुळे असले शब्द येत नाही. नौखा ब्लॉगर आहे मी, पहिल्यांदाच करतोय. असं कॅमेरा हातात धरून पण बोलणं जमत नाही आपल्याला, पण प्रयत्न करतोय. कारण तुम्हाला 8 वाटा दाखवायच्यात हरिश्चंद्रगडाच्या 25. काल परत जिथं चालू केलं होतं तिथं चालू आहे. समोरचा कलाडगड, इकडं हपाट्याचा कडा नापता, इकडं सीतेचा डोंगर, आणि आपली गाडी आहे त्या तिथं कुठंतरी आहे, त्या झापात लावली आपण. हा वन साईड रस्ता आहे सगळा, थोडासा अवघड आहे. थोडासा थ्रिल दाखवतो.
आपण गायवाटेनं या डोंगराला असा वळसा घातला आणि इथं घळ आहे, त्या घळीतनं आपण इथपर्यंत आलो. आता ही वर जायची वाट. आता आपल्याला पाचनाई गावात जाण्यासाठी हा रोड आहे, पण आमची गाडी इकडं असल्यामुळं आम्हाला पेठेच्या वाडीकडे जावं लागतं चालत. अजून एक 20 मिनटं चालल्यानंतर आम्ही पेठेच्या वाडीजवळ पोचू. आणि मला वाटतं हा ब्लॉग आता बंद करायची वेळ झाली. आता तरी पुढं काय दिसलं इंटरेस्टिंग ते तुम्हाला दाखवतो. अशाच अवघड अनघड आणि हरिश्चंद्रगडाच्या चांगल्या वाटा आणि बाकी किल्ल्यांच्याही घाटवाटा जर बघायच्या असतील तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सांगा मला कसा वाटला व्हिडिओ. चलो, thank you.